आज गोष्ट आहे अशा एका गाजलेल्या लोकसभा निवडणुकीची ज्याच्यामुळं मराठी चेहरा pantapradhan होता होता राहिला. लातूरच्या न्यायालयात वकिली व्यवसाय करताना या माणसाकडे बघून कोणाला तरी वाटलं असेल का की हा माणूस लातूरचा नगराध्यक्ष ते थेट केंद्रामध्ये गृहमंत्रीपदापर्यंत जाईल? लातूरच्या दयानंद विधी महाविद्यालयात प्राध्यापकाची नोकरी करणं हेच काय आपल्या आयुष्याचं सेटलमेंट असा प्लॅन घेऊन ते आले होते. पण फक्त एका मित्राच्या आग्रहाखातर त्यांनी लातूरच्या नगरपालिकेची निवडणूक लढवली आणि जिंकली सुद्धा. त्यानंतर त्यांनी लातूरचे नगराध्यक्ष, आमदार, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री, विधानसभेचे सभापती या चढत्या क्रमांकाची कारकीर्द गाजवली. यात खंड न पडू देता ते खासदार, केंद्रीय राज्यमंत्री, केंद्रीय कॅबिनेट मंत्री आणि त्यानंतर लोकसभेचे सभापती, केंद्रीय गृहमंत्री आणि शेवटी पंजाबचे राज्यपाल अशी त्यांनी कारकीर्द या देशाला गाजवली. त्यांनी गेल्या पंचावन्न वर्षात latur नगर परिषदेच्या निवडणुकीपासून सलग अकरा निवडणुका जिंकल्या. पण इथं गोष्टीला आला एक मोठा ट्विस्ट. अकरा निवडणूक जिंकल्यानंतर दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत त्यांना एका नवख्या उमेदवाराने हरवलं, ते सुद्धा एका महिलेने हरवलं. या कसलेल्या नेत्याचं नाव होतं shivraj patil chakurkar. त्यांना कोणी हरवलं, नेमकं काय झालं, कशामुळं सगळ्या देशाचं लक्ष या निवडणुकीकडे लागलं आणि या गाजलेल्या लोकसभा निवडणुकीची संपूर्ण कहाणी नेमकी काय होती ती जशाच तशी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत या आमच्या विशेष कार्यक्रमातनं, ज्याचं नाव आहे गाजलेल्या निवडणुका. तर नेमकं झालं काय होतं? केंद्रीय गृहमंत्री shivraj patil chakurkar यांनी latur लोकसभा मतदारसंघात सलग अकरा निवडणूक जिंकून एक विक्रम आपला प्रस्थापित केला होता. त्यामुळे दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा ते बाराव्या वेळी निवडणूक जिंकतील असंच सगळं वातावरण पेटलं होतं. पण देवघर या चाकूरकरांच्या निवासस्थानी चाहत्यांची गर्दी नेहमीच असत होती. या बंगल्यावर फेटेवाले, लाल, पांढरे, पिवळे सगळे फेटे परिधान केलेले, गावागावातून आलेले, अंगावर धोती असणारे अशा मंडळींची गर्दी असायची. मात्र दोन हजार चार साली पार पडलेल्या निवडणुकीत एक मोठा ट्विस्ट आला आणि कधीच ध्यानी मनी नसताना त्यांना एक धक्का बसला. त्यामुळं या ठिकाणचे संपूर्ण राजकारण पलटलं. या ठिकाणचं कशाला, देशातलंच राजकारण पलटलं. shivraj patil chakurkar यांनी एकोणीसशे बहात्तरच्या दरम्यान latur नगर परिषदेतील निवडणूक जिंकली. तेव्हाचा काळ अतिशय वेगळा होता. अतिशय कमी खर्चात आणि शुद्धपणे जरा निवडणूक लढल्या जायच्या. प्रत्येक निवडणुकीत कार्यकर्त्यांचा मोठा संघच असायचा. स्वतःची भाजी भाकर बांधून ते प्रचाराला फिरत असायचे. मग केवळ वाहनांच्या पेट्रोलचा आणि डिझेलचा खर्च करावा लागत असे. त्यांनी त्या काळापासून लढलेल्या एकूण अकरा निवडणुकींचा एकत्रित खर्च त्यांनी एका भाषणात सांगितला होता, तो एक कोटी इतका सुद्धा नसेल असं ते एका भाषणामध्ये बोलले होते. latur लोकसभा निवडणुकीचा इतिहास पाहिला तर या ठिकाणी एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून सलग सात वेळा लोकसभा निवडणुकीत काँग्रेसकडून shivraj patil chakurkar यांनी विजय मिळवत स्वतःचं वर्चस्व प्रस्थापित केलं होतं.
त्यामुळे दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीची चलती राहील असं वर्तवलं जात होतं. यापूर्वी प्रत्येक निवडणुकीत umaraga विधानसभा मतदारसंघानं shivraj patil chakurkar यांना मताधिक्य दिलं होतं. किंबहुना येथील मताधिक्यावर ते विजयीच व्हायचे. मात्र दोन हजार चारमध्ये हे चित्र पलटलं. यापूर्वी निवडणुकीत shivraj patil chakurkar यांनी जनता दलाचे कैलासवासी बापूसाहेब काळदाते, राज्याचे जे माजी गृहमंत्री प पद्मसिंह पाटील या दिग्गजांना या मतदारसंघाच्या जोरावर पराभव स्वीकारावा लागला होता. एवढी shivraj patil chakurkar यांची या मतदारसंघात चालायची. पण त्यांचा पराभव करण्यासाठी पूर्वीपासूनच मोठ्या प्रमाणात प्रयत्न झाले. यासाठी पक्षांतर्गत विरोधकसुद्धा हातभार लावायचे. मात्र काही केल्या त्यांचा पराभव होत नव्हता. latur लोकसभा मतदारसंघातील अन्य विधान परिषदेचे जे मतदारसंघ होते त्यात ते पिछाडीवर राहिले तरीसुद्धा umaraga मतदारसंघ त्यांना तारून न्यायचा हेच त्यांच्या विजयाचे एक सिक्रेट मानलं जायचं. मुरुम येथील कैलासवासी माधवराव पाटील यांचे पुत्र बसवराज पाटील यांच्या रूपाने umaraga लोहरा तालुक्यात काँग्रेस मजबूत झाली. त्यांच्यामुळं प्रत्येक निवडणुकीत chakurkar यांना मताधिक्य मिळायचं. बेसिकली हे त्यांच्या विजयाचे शिल्पकार होते. ही कोंडी फोडणं म्हणजे विरोधकांना शक्यच नव्हतं. तसं पाहिलं तर umaraga विधानसभा मतदारसंघ उस्मानाबाद जिल्ह्यात येत होता, मात्र लोकसभेसाठी हा मतदारसंघ लातूरला जोडला गेला होता. त्यामुळे umaraga मतदारसंघाने लोकसभा मतदारसंघाचे एक वेगळेपण असं हे जपलं होतं. पण दरम्यानच्या काळात काय झालं की rupatai patil nilangekar यांचे पुत्र sambhaji patil nilangekar यांनी या सगळ्या मैदानात उडी घेतली. त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. latur लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून sambhaji patil यांचं नाव पुढं आलं होतं. मात्र त्याचवेळी sambhaji patil हे अत्यंत नवखे होते. सलग सात वेळा निवडून आलेल्या चाकूरकरांसमोर त्यांचा निभाव लागणार का याबद्दल साशंकता निर्माण केली जात होती. तसे पाहता ते त्यावेळी राजकारण चाचपडत होते आणि लोकसभेसाठी इच्छुकसुद्धा नव्हते. त्यामुळे त्यांच्या मातुश्री रुपाताई यांचे नाव समोर आलं. sambhaji patil यांचा बसत असलेला जम आणि सासर या बाबींमुळे निलंगा रुपाताईंनाच साथ देणार असं गणित त्यांना दिसत होतं. दुसरीकडे umaraga तालुका हे म्हणजे रुपाताईंचं माहेर. सो इथंच गेम फिरला, कारण की रुपाताईंचे माहेरच umaraga होतं. या तालुक्यात कैलासवासी शिवाजीराव चालुक्य यांना मानणारा मोठा वर्ग आणि विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र आलेल्या शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसमुळं त्यांची ताकद आणखी वाढली होती. शिवसेनेचे माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड जे आता शिंदे गटात आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्राध्यापक सुरेश बिराजदार जे आता अजित पवार गटात आहे आणि केशव उर्फ बाबा पाटील आता ते शिवसेना ठाकरे गटात आहे, यांनी रुपाताईंच्या प्रचारासाठी स्वतःला झोकून देऊन काम केलं. या तिन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना मोलाची साथ दिली. बरं, यात विशेष काय होतं म्हणजे दरवर्षीच असं काही ना काही होतच असेल ना, पण यावर्षी यात वेगळे होते ते म्हणजे हे दोन मुद्दे. पहिलं म्हणजे रुपाताई यांच्या माहेरवाशीण असल्याचं या भावनिक मुद्द्यामुळं अर्धं काम तर तिथंच झालं होतं. या उलट काँग्रेस काहीशी निश्चिंत राहिला होता आणि त्यांनी ग्राउंडवर काय सुरू आहे याच्याकडे स्थानिक नेत्यांकडनं त्यांनी अंदाजच घेतले नाही.
दुसरं कारण म्हणजे एखादा नेता जर जर का सलग सात टर्म खासदार राहिल्यानंतर त्या मतदारसंघामध्ये त्याच्याविरुद्ध जी नाराजी निर्माण झाली होती ही बरोबर गेस करायला काँग्रेसला अपयश आलं. chakurkar यांच्या बाबतीत तसे अनेक समज गैरसमज पसरवले गेले. म्हणजे ते लोकांची कामच करत नाहीत, लोकांना भेटतच नाही, एखादं काम घेऊन घेऊन गेलं की हे काम माझं नाहीच, माझं काम फक्त कायदे तयार करण्याचं आहे असे ते म्हणायचे वगैरे वगैरे. आता निवडणुकीत आपल्याला सरशी होणार याचा अंदाज आल्यानंतर चाकूरकरांच्या विरोधकांनी या समज गैरसमजांचा पुन्हा चर्चा सुरू केली. ती पद्धतशीरपणे गावागावात पसरवण्यात त्यांना यश आलं. आणि काय त्या काही संवादाची ना काही मर्यादितच गोष्टी होत्या, म्हणजे न्यूजपेपर यायचा, फोनसुद्धा त्या काळात बरेचसे जास्त पसरलेले नव्हते. त्यामुळे या सगळ्या गैरसमजांचं रूपांतर त्यांच्याबद्दल विरोध तयार करण्यात झालं. रुपाताईंचं माहेरवाशिणी असणं, कुणाची इच्छा असो किंवा नसो, नेहमीप्रमाणे मराठा विरुद्ध लिंगायत हे जे ध्रुवीकरण होतं आणि विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र आलेल्या नेत्यांमुळे या ध्रुवीकरणाला मिळालेलं बळ, या सगळ्या कारणांमुळं दरवेळी इथून shivraj patil chakurkar यांना मिळणारं पस्तीस ते चाळीस हजारांचं जे मताधिक्य होतं ते थेट मायनसमध्ये गेलं. दरवेळी टाळणाऱ्या मतदारसंघातून चाकूरकरांना धक्का बसला. उमरग्यासह अपेक्षेप्रमाणे निलंग्यानंही रुपाताईंना मोठं मताधिक्य दिलं. भाजपची खेळी यशस्वी ठरली. स्वच्छ चारित्र्य, अभ्यासू व्यक्तिमत्व आणि भ्रष्टाचाराचा एकही आरोप नसलेल्या चाकूरकरांना पराभवाचं तोंड पाहावं लागलं. umaraga मतदारसंघामुळे काय होणार आहे, विकास आघाडीमुळे एकवटलेल्या मराठा नेत्यांमुळे आपली ताकद किती कमी झाली याचा अंदाज काँग्रेसला आला नाही. त्यामुळे त्यांना यावर उपाययोजना करण्याची गरजच भासली नाही. शिवाय rupatai patil राजकारणात नवख्या होत्या, सलग सातव्या निवडून आलेल्या, म्हणजे आठव्याही वेळेस chakurkar निवडून येतीलच यावर काही शंकाच कोणाला घेता आली नाही. या भ्रमातच काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते राहिले. umaraga लोहारा विकास आघाडीत प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांचा आणि कैलासवासी शिवाजीराव चालुक्य यांचाही त्यावेळी जनसंपर्क दांडगा होता. लोकांना ते कधीही कुठेही भेटायचे. काँग्रेसचे नेते मात्र तसे नव्हते. काँग्रेसला पारंपरिक मतावरच स्वतःचं यश निश्चित करावं लागायचं. प्रत्येक निवडणुकीत काँग्रेसला जवळपास चाळीस हजारांच्या मतांची आघाडी देणाऱ्या umaraga मतदारसंघात दोन हजार चारला मात्र निवडणुकीत रुपाताईंना जवळपास चार हजार मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे चाकूरकरांना पराभवाचं तोंड पाहावं लागलं. त्यांचा तीस हजार आठशे अकरा मतांनी पराभव झाला होता. त्यानंतर chakurkar राज्यसभेवर जाऊन देशाचे गृहमंत्रीसुद्धा झाले. त्यानंतर ते पंजाबचे राज्यपालसुद्धा झाले आणि मग राजकारणाच्या मुख्य प्रवाहातून ते बाजूला सारले गेले. दोन हजार चारमध्ये chakurkar हे pantapradhan पदाचे सुद्धा उमेदवार होते असं सुद्धा बोललं जायचं. मात्र हा जो त्यांचा पराभव झाला दोन हजार चार साली, त्याच्यामुळे ती जी शक्यता होती pantapradhan होण्याची ती काहीशी दुरावली.
कार्यकर्त्यांनी दाखवलेल्या फाजील आत्मविश्वासाने दोन हजार चारमध्ये माझा पराभव झाला अशी खंत chakurkar यांनी एका कार्यक्रमामध्ये भाषण देताना व्यक्त सुद्धा केली होती. बरं, पुढे chakurkar आणि पाटील घराण्यात काय झालं तर latur लोकसभा मतदारसंघ दोन हजार नऊ साली राखीव झाला, त्यामुळे रुपाताई निवडणूक लढवण्याचा प्रश्नच येत नव्हता. तत्पूर्वी दोन हजार चारला विधानसभा निवडणुकीमध्ये रुपाताईंचे पुत्र sambhaji patil यांनी आजोबा माजी मुख्यमंत्री कैलासराव शिवाजीराव पाटील यांचा पराभव केला. त्यानंतर दोन हजार नऊला पुन्हा आजोबांनी नातवाला आसमान दाखवलं. त्यानंतर मात्र sambhaji patil सलग विजयी होत आले. त्यांची कॅबिनेट पदावरही वर्णी लागली होती. आजोबांसोबत असलेल्या मतभेदांमुळे sambhaji patil वेगळ्या पक्षात आले. भलेही पक्ष वेगळे असतील, मात्र दोन हजार चार नंतर निलंग्याची आमदारकी निलंगेकर घराण्यातच राहिली आहे. तिसऱ्याला यात संधी मिळेल याची शक्यता त्यामुळे अजून तरी संपुष्टातच आली आहे. याच्या नेमकं उलटं शिवराजराव पाटील chakurkar यांची पुढची पिढी सक्रिय राजकारणातनं दूरच राहिली. सध्याच्या परिस्थितीत तरी चाकूरकरांनी राजकारण थांबवलेलंच आहे. समाजात मात्र मान प्रतिष्ठा आहे, म्हणून निवडणूक आल्या की नेते त्यांना भेटायला जातात. एकेकाळी सर्वपक्षीय राष्ट्रीय नेत्यांची मैत्री असणाऱ्या स्वच्छ चारित्र्याच्या या नेत्याची राजकारणातील भूमिका आता एवढी मर्यादित झाली आहे. अशी ही लातूरची गाजलेली दोन हजार चारची लोकसभेची निवडणूक, ज्यामुळे मराठी चेहरा pantapradhan होता होता राहिला. अजून अशाच रंजक किस्स्यांसाठी sarkarnamaला नक्की फॉलो करा. आमची ही सिरीज गाजलेल्या निवडणुका यामधनं आम्ही तुम्हाला असेच किस्से तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यासाठी sarkarnamaला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्याकडनं आमची कुठलीच अपडेट मिस होणार नाही. हा किस्सा तुमच्यासाठी लिहिला होता सचिन वाघमारे यांनी. माझं नाव आहे सोमेश. आपण भेटूया पुढच्या भागात.